हो, मी हे आणलेत रेडी टू कुक पोहे. हल्दीरामच्या दुकानात भेटून जातात. MTRचं प्रोडक्ट आहे. So 3 minute breakfast, no cooking, just add hot water. So आता हॉट वॉटर आपण आणलं आहे. आपण एक ट्राय करून बघणार आहे कसं होतं आहे, किती टाकायचं आहे. हा फ्लेवर आहे खट्टा मिठा पोहा. सो पोहे खूप दिवस खाल्ले नाही आहेत, आज म्हटलं करूया ट्राय, हो दे खर्च. So let us try now. Yes, अशी दिसत आहेत बघा. सो ह्यातच डायरेक्ट पाणी टाकू की कपमध्ये टाकू ते कळत नाही आहे मला. माझ्या मते ह्यातच पाणी टाकलेलं बेटर राहील. Let us pour the water. So पाणी तर आपण टाकलं आहे, पण it's look like पाणी जास्त झालं आहे, म्हणून पाणी एकदम गरम आहे, नो प्रॉब्लेम. पाणी थोडं कमी करू शकतो. 3 मिनटं ठेवूया, मग बघूया. Still we will wait for some time. अजून पूर्ण असे भिजले नाही आहेत पोहे, पण खूप दिवसानंतर पोहे पाहिल्यावर असं जरा भारी वाटतं आहे. इथे MEXICOमध्ये पोहे तुम्हाला मिळणार नाहीत. चव एक नंबर आहे. थोडे अजून कच्चे आहेत, थोडा वेळ अजून थांबतो. अजून 2च मिनटं झालेत, पण मला राहत नव्हतं. मस्त पोहे नक्की ट्राय करा.